नमस्कार मंडळी, कसे आहात आपण सर्व? मी ज्ञानेश्वर आपल्या सर्वांचं आपल्या Trending ज्ञान या चॅनलवर स्वागत करतो. आज आपण संक्रांती म्हणजे काय या विषयाचा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. मंडळी, आपल्या सर्वांना माहिती आहे की आता नुकतंच दोन हजार तेवीस संपून दोन हजार चोवीस सुरू झालेलं आहे. दोन हजार चोवीस सुरू झाल्यानंतर आपले सणांची देखील सुरुवात होत असते. त्यातला पहिला सण येणारा सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांती म्हणलं की नेमकं ह्या मकर संक्रांतीविषयी थोडी माहिती आपण पहिले पाहू. संक्रांती म्हणजे काय याविषयीचा आपण व्हिडिओ घेऊन आलो आहोत. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजीला सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करत असतो. अशा प्रकारे सूर्य प्रत्येक वर्षी बारा वेळा आपली बारा राशीतून जात असतो. या सूर्याच्या राशी बदलण्यालाच संक्रांती असं म्हणतात. या सर्व संक्रांतींपैकी मकर संक्रांत ही सर्वात महत्त्वाची मानली जाते. या दिवसापासून सूर्याचा प्रवास दक्षिणायनातून उत्तरायणात सुरू होत असतो. मकर संक्रांती हा सूर्याचा दक्षिणेकडून उत्तर गोलार्धात प्रवास करण्याचा उत्सव आहे आणि हा एक शुभ काळ मानला जातो. मकर म्हणजे मकर आणि संक्रांतीचा अर्थ म्हणजे संक्रमण, म्हणजे बदल घडणे किंवा एकातून दुसऱ्या याच्यामध्ये परावर्तित होणे. तर सूर्य हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करत असतो. या मकर संक्रांतीच्या ज्योतिषीय मांडणीला महास्नानयोग असं देखील म्हटलं जातं.